पहलगामचा हिंदू नरसंहार, धर्म विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या घातलेल्या आहेत. हे आज पहिल्यांदा झालंय का? नाही, हे आज पहिल्यांदा झालेलं नाही आहे. त्यानंतर त्याच्यावरती केंद्र सरकारने घेतलेली तातडीची ॲक्शन या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Official Ajay Nikte हे तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला विनंती करत असतो की सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, Official Ajay निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दोन तीन दिवसापूर्वी झालेली पहलगाममधली घटना, तिथे झालेला हिंदूंचा नरसंहार, तब्बल अठ्ठावीस लोकांना दहशतवाद्यांनी गोळ्या घालून ठार केलेलं आहे. त्या सर्व शहीदांना, हो मी शहीदच म्हणतो त्यांना, त्यांना Official Ajay Nikte माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे आणि आपणा सर्व प्रेक्षकांतर्फे आपण पहिले श्रद्धांजली वाहूया आणि मग आपण पुढे जाऊया. हा व्हिडिओ करायला मी मुद्दामून दोन तीन दिवस घेतले. काही माहिती गोळा करत होतो, ती माहिती मिळाल्यानंतर मग तुमच्यासमोर येऊ असा विचार केला होता आणि मग मी आज आलोय. आणि अर्थातच हा पहिला व्हिडिओ असेल. याच्यानंतर काश्मीर, काश्मीरचा प्रश्न आणि एकूणच दहशतवाद आणि देशाच्या बाहेरची म्हणजे जी सीमेवरची सुरक्षा आहे हे माझे अत्यंत आवडीचे विषय नेहमीच ठरलेले आहेत. त्याविषयी देखील मी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आज आपण फक्त पहलगाम या विषयावरती बोलूया. तर हा जो धर्म विचारून हत्याकांड करण्याचा किंवा धर्म विचारून गोळ्या झाडण्याची ही पहिली वेळ आहे का, तर ते तसं नाही आहे. मुद्दामून मी काही आकडेवारी मिळवलेली आहे, ती तुमच्या समोर आणतो, ती तुम्ही ऐका आणि मग आपण पुढे जाऊया. सर्वात पहिल्यांदा चौदा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये किश्तवाडमध्ये सतरा हिंदू यात्रेकरूंना गोळ्या घालण्यात आल्या होत्या. काय होती ही घटना ती पहिले बघूया, त्याबद्दल बोलूया. एक एक घटना मी तुम्हाला सांगतो आणि मग मग आपण या विषयावरती येऊया. चौदा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवला किश्तवाड शहरातल्या सरथल इथे एका प्रवासी बसमधून बाहेर काढून, फक्त हिंदूंना बाहेर काढून सतरा हिंदू प्रवाशांची हत्या करण्यात आली.
त्याच्यानंतर पाच जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला किश्तवाडमध्येच बरशाळा येथे सोळा हिंदूंची हत्या करण्यात आली. त्यानंतर सहा मे एकोणीसशे शहाण्णव रोजी रामबन तहसीलच्या अखत्यारीत येणाऱ्या एका जागेमध्ये सुंबर गावात सतरा हिंदूंची हत्या करण्यात आली. पंचवीस जून एकोणीसशे शहाण्णवला सियुधार डोडा भागामध्ये येतं, तिथे तेरा जणांचा मृत्यू झाला. त्यातले हिंदूच होते हे, त्यांना पण हिंदू म्हणून धर्म विचारून त्यांची हत्या करण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला बंदहामा या गावामध्ये तेवीस काश्मीरी पंडितांची हत्या करण्यात आली. सतरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला उधमपूरच्या प्राणकोट आणि धाकीकोट या दोन गावांमध्ये एकोणतीस हिंदूंची हत्या करण्यात आली. एकोणीस जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये डोडा येथे हिंदूंच्या लग्न सोहळ्यामध्ये एकोणतीस पाहुण्यांची आणि त्यांच्याबरोबर तीन नवरदेवांची हत्या करण्यात आली. सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला किश्तवाडमध्ये छिन्ना ठकुराई आणि श्रवण या दोन गावांमध्ये वीस हिंदूंची हत्या करण्यात आली. एकोणतीस जून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अनंतनागच्या संधू गावामध्ये बारा कामगार होते, हिंदू कामगार बिहारमधून आले होते, त्यांची हत्या करण्यात आली. वीस मार्च दोन हजारला छत्तीसिंग पोरा येथे छत्तीस शीख बांधवांची हत्या करण्यात आली. एक ऑगस्ट दोन हजारमध्ये पहलगाममध्येच बत्तीस लोकांची हत्या करण्यात आली आणि यातले एकोणतीस हे अमरनाथला जाणारे हिंदू यात्रेकरू होते, हे लक्षात घ्या मित्रांनो. चार ऑगस्ट दोन हजार एकला डोडा जिल्ह्यामधील किश्तवाड येथे तहसीलच्या सरुतधार या भागामध्ये सोळा हिंदूंची हत्या करण्यात आली. चौदा मे दोन हजार दोन रोजी जम्मूतल्या कालूचक्र हे गाव आहे, तिथे झालेल्या भयानक हत्याकांडामध्ये अत्यंत भयानकरित्या त्यांना मारण्यात आलं होतं. म्हणजे याच्या आधीचं मारलं होतं ते भयानक नव्हतं असं मला म्हणत नाही, पण हे अत्यंत नृशंस हत्या ज्याला म्हणतात तसं करण्यात आलं होतं. चौतीस हिंदूंना मारण्यात आलं. तेरा जुलै दोन हजार दोनला कासिमनगर हा एक भाग आहे, तिथे एकोणतीस जणांची हत्या करण्यात आली आणि हे सर्वजण कामगार होते, हिंदू कामगार होते, स्थलांतरित कामगार होते, काश्मीरमध्ये हे कामासाठी गेलेले कामगार बांधव होते. सहा ऑगस्ट दोन हजार दोन मध्ये नुनवान पहलगाममधला एक भाग आहे, तिथे देखील अमरनाथला जाणाऱ्या यात्रेकरूंची हत्या करण्यात आली. त्याच्यामध्ये दहा जण, दहा हिंदू, दहा अमरनाथचे यात्रेकरू ठार झाले. तेवीस मार्च दोन हजार तीनला पुलवामा येथील छोपिया या गावामध्ये चोवीस काश्मीरी पंडितांची हत्या करण्यात आली. तीस एप्रिल दोन हजार सहाला उधमपूरच्या बसंतगडमध्ये सात हिंदूंची आणि डोडाच्या कुल्हान भागात बावीस हिंदूंची अशी एकूण एकोणतीस हिंदूंची हत्या करण्यात आली. आणि मग दोन हजार सहाला हे सत्र झाला थांबलं. त्याच्यानंतर एक जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे दोन वर्षापूर्वी राजौरी जिल्ह्यातल्या डांगरी गावामध्ये आधार कार्ड बघून सात हिंदूंची हत्या करण्यात आली. आधार कार्ड बघून, लक्षात घ्या मित्रांनो, धर्म विचारून गोळी झाडण्याची, धर्म विचारून हत्या करण्याची जम्मू काश्मीरमध्ये परवाची पहलगाममधली पहिली वेळ नाहीये. आणि हे मुद्दामून ही तुम्हाला मी ही जी आकडेवारी आहे, ही जी तारखांसहित जी आकडेवारी तुम्हाला सांगितलेली आहे, त्याच्या मागचं कारण हेच आहे की पहलगाममध्ये झालेली घटना ही धर्म विचारून करण्यात आलेली जवळपास अठरावी ते एकोणीसावी घटना आहे. आणि याच्याकडे आपण त्या नजरेतनं बघितलं पाहिजे की किती बेरहमीने ज्याला म्हणता येईल तशी आणि केवळ आणि केवळ हिंदूंची हत्या करण्यात येते. आणि जे म्हणतात म्हणजे ज्यांचं चाललेलं आहे भाईचारा वगैरे, तर तो भाईचारा वगैरे भाषणांपुरता आणखीन ज्याला म्हणता येईल की पुस्तकांमध्ये आणखीन कवितांमध्ये आणखीन मुशायऱ्यांमध्ये म्हणण्यापुरता ठीक आहे, पण इथे जी हत्या करण्यात येते ती केवळ आणि केवळ हिंदूंची करण्यात येते. मी असं म्हणत नाही की त्याच्याबरोबर त्या फायरिंगमध्ये दुसरे मृत्युमुखी पडले नसतील, पण या ज्या हत्या आहेत, ही जी मी तुम्हाला वाचून दाखवलेली ज्या तारखांवाईज ज्या घटना आहेत, या केवळ हिंदू आहेत का, हिंदू आहेत हे विचारून करण्यात आलं. आणि परवाची पहलगाममध्ये झालेली घटना तर अत्यंत निंदनीय आणि एका सुनियोजित प्लॅनचा हा भाग होता हे मी तुम्हाला सांगतो. आणि हो, मी हे मुद्दामून सांगतोय की हा एका सुनियोजित प्लॅनचा भाग होता. त्यातली मोडस ऑपरेंडी काय होते हे तुम्ही लक्षात घ्या. आणि परवा झालेल्या घटनेमध्ये आपले अठ्ठावीस हिंदू बांधव गेलेले आहेत हे तुम्ही इथे लक्षात घेतलं पाहिजे. आणि तुम्ही ही मोडस ऑपरेंडी लक्षात घ्या. इतर हल्ल्यांमध्ये आणि परवाच्या हल्ल्यामध्ये फरक होता आणि हे मी मुद्दामून सांगतो, हे मी माझ्या ब्लॉगमध्ये देखील लिहिलेलं आहे. इतर वेळेला देखील, आणि काल नव्हता अशातला भाग नाही, दहशतवाद पसरवणं, अशांतता माजवणं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणं, या सगळ्या गोष्टी असतातच. पण परवाच्या हत्याकांडामध्ये, परवाच्या घडलेल्या घटनेमध्ये एक वेगळा मेसेज, इंटेलला दिलेला एक वेगळा मेसेज, केंद्र सरकारला दिलेला एक वेगळा मेसेज त्या घटनेमध्ये होता, त्या हत्याकांडामध्ये होता. याकडे मी मुद्दामून तुमचं सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो. परवा झालेलं जे हत्याकांड आहे ना, तिथे सर्व वृत्तपत्रांमध्ये आलं, मीडियामध्ये दाखवलं की एक भगिनी त्यांना सांगत होती की माझ्या पतीला तुम्ही मारलायत, आता तुम्ही मलाही देखील मारून टाका. तर तो गोळी मारणारा जो दहशतवादी, जो अतिरेकी होता, त्यांनी तिला एक मेसेज दिला की जाके तुम्हारे पीएम को बोलो, आणि म्हणून तिला जिवंत ठेवण्यात आलं. हे लक्षात घ्या मित्रांनो, हा जो मेसेज देण्याचा जो प्रकार होता हा इंटेलला दिलेला चॅलेंज होता की या घटनेकडे केवळ दहशतवादी हल्ला असं बघण्याचं कारण नाही, दहशतवादी हल्ल्याबरोबरच हा एक दिलेला चॅलेंज होता, इंटेलला दिलेला चॅलेंज होता, हिंदूंना दिलेला चॅलेंज होता, केंद्र सरकारला दिलेला चॅलेंज होता. याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, याच्याकडे हे तुम्ही तुमच्या मनाशी ठसवून घेतलं पाहिजे.
हा जो प्लॅन होता त्यांचा, हा प्लॅन त्यांनी फक्त एकच केला असेल असं मानायला मी तयार नाहीये. इथे प्लॅन बी असणार. हा स्पॉट जर का व्यवस्थित नसता तर ते तातडीने दुसऱ्या ठिकाणी गेले असते आणि त्यांनी तो त्यांचा जो मनसुबा होता तो निश्चितपणे त्या दिवशी पुरा केला असता. याचं कारण असं ते ठरवून आलेले होते आणि हे अत्यंत गंभीर आहे. आणि अर्थातच हे जेवढं गंभीर आहे त्याच्याकडेच केंद्र सरकारने आणि केंद्रातल्या सर्व एजन्सीजनी देखील त्याच गांभीर्याने लक्ष दिलं असेल आणि ते लक्ष दिलेलं आहे म्हणूनच काल ज्या घेतलेले काही डिसिजन आहेत केंद्र सरकारचे, जे महत्त्वाचे डिसिजन आहेत त्या सातपैकी जो अत्यंत महत्त्वाचा डिसिजन आहे त्याच्यावरती मी आपण बोलणार होतो. एक दोन या हे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या बोलून झालं की आपण त्याच्यावरती बोलू. इंटेल फेल्युअर होतं का? निश्चितपणे होतं, त्याबद्दल वाद नाही. मग ते इंटेल फेल्युअर कोणाचं होतं? कारण जम्मू काश्मीरमध्ये केंद्रशासित सत्ता आहे. मग केंद्राचं होतं का राज्यामध्ये, जम्मू काश्मीर राज्यामध्ये फारुख यांचं अब्दुल्लांचं सरकारी, ओमर अब्दुल्लांचं त्यांचं होतं? हा विषय वेगळा आहे. आणि विषय वेगळा याच्यासाठी आहे की केंद्र आणि राज्य यांनी समन्वयाने तिथे ते सरकार चालवणं, त्या केंद्रशासित भागा भागाकडे बघणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे हे इंटेलचं फेल्युअर होतंच, त्याबद्दल वाद नाहीच. सरकार मग ते कुठलंही असो, ते आपला इंटेल फेल व्हावा म्हणून काम करत नसतं. हे तुम्ही आणि आम्ही मान्य केलंच पाहिजे. इंटेलमध्ये ते कायमस्वरूपी सक्सेस होतातच असं नाही, क्वचित प्रसंगी कधीतरी ते फेल्युअर होतं आणि म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही का, त्याबद्दल बोलायचं नाही का, तर असंही नाही. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की हे इंटेल फेल्युअर होतंच. पण आणखीन एक गोष्ट आहे की हल्ला न करता काही गोष्टी, काही का ज्याला म्हणता येईल की काही कामगिऱ्या पार पडल्या जातात, त्या प्रत्येक वेळेला सरकार किंवा त्या त्या एजन्सीज प्रेस नोट काढून किंवा पत्रकार परिषदा घेऊन तुम्हा आम्हाच्या समोर येत नाहीत. क्वचित प्रसंगी एखाद्या वेळेला असं घडलं जातं, अशा वेळेला असा एखाद्या गोष्टी घडल्या जातात आणि त्या तुम्हाला आम्हाला नागरिकांना, जनतेला येऊन सांगितल्या जातात. आणि त्यामुळे हे इंटेल फेल्युअर होतं का, तर हो, हे इंटेल फेल्युअर होतं. पण इंटेल फेल्युअर झाल्यानंतर ज्या इंटेलला सक्सेस मिळतं त्या प्रत्येक सक्सेस स्टोरी जनतेसमोर येतातच, अशातला काही भाग नाही. आणि म्हणूनच गेले दोन तीन दिवस पहलगाममध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये, प्रामुख्याने काश्मीरच्या घाटीमध्ये ज्या गोष्टी घडल्या, जो बंद पुकारला गेला, ज्या बंदला मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळाला, त्याचं कारण हे आहे की जी ही जी काश्मीरियत आहे तिथल्या लोकांना आता कळलेलं आहे की आपल्याला पोट भरायचं असेल तर पर्यटक इथे येणं जरुरी आहे. आणि हे काय झालेलं आहे हे मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. मी एका एका महत्त्वाच्या ट्रॅव्हल एजन्सीजच्या मालकांशी बोललो, त्यांनी मला काही इनपुट्स दिले, ते मी तुम्हाला सांगतो, मुद्दामून सांगतो, तुम्ही लक्ष द्या इथे. सरकारने जे काही काल सात निर्णय घेतले त्याच्यावरती देखील आपण बोलणार आहोत, पण त्याच्या आधी मी ज्या एका मोठ्या पर्यटन व्यवसायात असणाऱ्या व्यक्तीशी बोललेलो आहे त्यांनी मला काय सांगितलं तेही मी तुम्हाला सांगतो. लक्षात घ्या, त्यांचं असं जे म्हणणं आहे आणि हे अनेक लोकांचं म्हणणं आहे की तीनशे सत्तर कलम उठल्यानंतर किंवा तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर काश्मीरची जी आवाम आहे, काश्मीरची जी जनता आहे, तिने गेल्या तीन साडेतीन चार वर्षामध्ये हे बघितलेलं आहे की तिकडे काश्मीरची ग्रोथ कुठल्या प्रकारे होते. आणि हे जे माझं ऑब्झर्वेशन आहे हे तुमच्यापैकी अनेकांचं ऑब्झर्वेशन असेल, मीडियामधनं देखील या गोष्टींमध्ये काही गोष्टी हायलाईट केल्या गेलेल्या आहेत. पण मी पर्यटन व्यवसायामध्ये प्रामुख्याने जे आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर मला जे कळलंय ते मी तुम्हाला सांगतोय की काश्मीरमधला तरुण जो आहे तो इंडिपेंडंट होतोय, काश्मीरमध्ये ग्रोथ होतीये, काश्मीरमध्ये रोजगार मिळायला लागलाय, काश्मीरचे रस्ते प्रामुख्याने जे उत्तम प्रकारे झालेले आहेत, त्यामुळे ते मला सांगत होते की महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, चंदीगड, हरियाणा, उत्तर प्रदेश इकडनं लोक स्वतःच्या वाहनांनी काश्मीरपर्यंत पोहोचतायत, श्रीनगरपर्यंत पोहोचतायत आणि पर्यटकांचा ओघ इतका वाढलाय की या वेळेला म्हणजे परवा जी घटना घडायच्या आधीपर्यंत ते जे त्यांच्याकडची जी बुकिंग होती आजपर्यंत आलेले ते सांगत होते की काश्मीरमध्ये आजपर्यंत आलेली जी संख्या होती ती जवळपास मागच्या याच्यापेक्षा दीड पटीने वाढलेलं आहे. ती जी ग्रोथ आहे ती दीड पटीने वाढलेली आहे. देशामध्ये गेल्या दोन वर्षांमध्ये जम्मू काश्मीर हे राज्य पर्यटनाच्या बाबतीत एक नंबरला आलेलं आहे. आणि हेच कोणाला पचलेलं नाहीये का? हेच कोणाला पाहवत नाहीये का? काही असंतुष्ट आत्मे, मग ते देशातले असतील आणि त्यांना बाहेरनं मिळणारा फंडिंग असेल, त्यांना बाहेरनं मिळणारा एक जो सोर्स असतो तो सोर्स असेल, त्यांनी ह्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत का याच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. आणि अर्थातच केंद्र सरकारच्या सर्व एजन्सीज त्याच्याकडे अत्यंत बारकाईने लक्ष देत असतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये. केंद्र सरकारने जे काही सात निर्णय घेतले होते याच्यानंतर पहलगामच्या हिंदू नरसंहारानंतर आणि त्याच्यामुळे पाकिस्तानच्या नाड्या कशा आवळल्या गेल्या त्यातला एक महत्त्वाचा निर्णय मला जो वाटतोय तो मी तुम्हाला सांगतो. बाकीचे निर्णय तुम्हाला गेल्या दोन दिवसात तुम्ही देखील ते वृत्तपत्रांमध्ये आणि मीडियामध्ये बघितले असतील. त्यातला जो महत्त्वाचा निर्णय तो मी तुम्हाला सांगतो आणि हा व्हिडिओ आपण इथे थांबवूया. त्यातला जो सर्वात महत्त्वाचा निर्णय जो आहे तो मला असा वाटतोय की सिंधू जलवाटप कराराला त्यांनी स्थगिती दिलेली. काय होता हा सिंधू जल करार तो आपण एकदा बघूया. एकोणीसशे साठ मध्ये भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अयूब खान यांच्यामध्ये हा करार केला होता. त्यामध्ये रावी, बियास, सतलज या पूर्वेकडच्या नद्या आहेत, त्यांच्याकडनं भारताला पाणी पुरवठा केला जातो आणि सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेकडच्या नद्या आहेत, या पश्चिमेकडील नद्यांमधून पाकिस्तानला पाणी पुरवठा केला जातो. यातला सत्तर टक्के वाटा हा आता पाकला मिळतोय. या कराराअंतर्गतच हे कलम ठेवलेले आणि त्यामुळे पाकिस्तानला एकूण प्रवाहाच्या सत्तर टक्के वाटा मिळतोय आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जी तीन युद्ध झाली तेव्हा देखील पाकिस्तानला हे त्याच्यातनं पाणी देण्यात येत होतं, ते बंद करण्यात आलं नव्हतं. हे इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
पाच प्रकल्प त्याच्यानंतर आणखीन वेगळे निर्माण झाले, ते कुठले ते तुम्हाला सांगतो. आणि हे पाण्यावरती नजर ठेवलेले प्रकल्प आहेत. एक किशनगंगा जलविद्युत प्रकल्प आहे, जी झेलमची उपनदी आहे, तेवीस किलोमीटर लांब आहे ती, आणि तिथे बोगद्याद्वारे किशनगंगा नदीचं पाणी झेलमच्या बेसमेंटकडे वळवलेलं आहे आणि तीनशे तीस मेगावॅट क्षमतेचा हा प्रकल्प पाकिस्तानला मोठा धक्का ठरणार आहे. हे सिंधू जलवाटप करार स्थगित झाल्यानंतर काय काय होणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. रातले जलविद्युत प्रकल्प आहे, चिनाब नदीवरचा आठशे पन्नास मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प आहे. पाकिस्तानने पाण्याच्या प्रवाहात हस्तक्षेप होईल अशी जी भीती निर्माण केली होती तो दोन हजार पंचवीसच्या बाजूने त्याचा निर्णय भारताच्या बाजूने लागलाय. स्थल जो जलवाटप करार स्थगित केल्यानंतर तिथे देखील पाकिस्तानला धक्का बसणार आहे. तुलबुल नेव्हिगेशन प्रकल्प जो आहे, जो पण झेलम नदीवरती एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पाकच्या विरोधामुळे थांबवला होता, पण दोन हजार सोळा मध्ये उरीच्या हल्ल्यानंतर तो पुन्हा सुरू करण्यात आलेला आहे. नेव्हिगेशन लॉक कंट्रोल स्ट्रक्चरच्या माध्यमातून पाण्याचा प्रवाह नियंत्रित केला जाणार आहे. हा प्रकल्प देखील पाकिस्तानच्या दृष्टीने आणि आपल्या दृष्टीने महत्वाचा ठरणार आहे. शापूर कांडीवरचं जे धरण आहे रावी नदीवरती बांधलेलं, दोन हजार अठरामध्ये त्याला मंजुरी मिळाली होती, दोन हजार चोवीस मध्ये ते पूर्ण झालं होतं. पंजाब जम्मू काश्मीरमध्ये बत्तीस हजार हेक्टरची जमीन सिंचनाखाली घेतलेली आहे आणि हे आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. आणि हेच जे पाच प्रकल्प आहेत ज्या पा ज्या ज्याच्या ज्या प्रकल्पांवरती या पाकच्या पाण्यावरती आपली नजर आहे आणि किशनगंगा, रातुले, तुलबुल, शापूरकांडी आणि ऊच हे प्रकल्प आता निर्णायक ठरणार आहेत. आणि या प्रकल्पाद्वारे पाककडे जाणारं पाणी आता वळवण्यात येणार आहे. आणि गेल्या काही वर्षांमध्ये भारताने आपण पाणी व्यवस्थापनातनं पायाभूत सुविधेच्या निर्मितीसाठी आपण इथे मोठ्या प्रकारची गुंतवणूक केलेली आहे. पण सिंधू जलवाटप कराराचा स्थगिती झाल्यानंतर या प्रकल्पांना देखील चालना मिळणार. आणि जो शेवटचा प्रकल्प होता तो बहुउद्देशीय प्रकल्प ऊचचा, जो रावी नदीवरती, रावीच्या उपनदीवरती आहे, तो दोन हजार दोन साली या प्रकल्पाची घोषणा केली होती आणि त्यामुळे पाकिस्तानकडे जाणारं पाणी कमी करून पंजाब आणि उत्तर भारतातल्या राज्यांना देणारे. आणि हे सगळे प्रकार, हे सगळे प्रकल्प आणि सिंधू जलवाटप करार आपण स्थगित केल्यामुळे आता पाकिस्तानच्या नाड्या ज्या आवळल्या गेलेल्या आहेत त्यामुळे त्यांचे आता धाबे दणाणलेले आहेत. आणि म्हणूनच कालपासूनच पाकिस्तानकडनं एक वेगवेगळ्या प्रकारची स्टेटमेंट यायला लागलेली आहेत. जलाशयांची सफाई आता आपण करू आणि त्यामुळे हा गाळ काढल्यानंतर पाकिस्तानच्या शेतीवरती परिणाम होईल. आता आपण भारता भारताकडनं कुठल्याही जलसंबंधित तात्काळ माहिती पाकिस्तानशी शेअर केली जाणार नाही, त्यामुळे त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. पाकिस्तानची जी निरीक्षण टीम भारतीय प्रकल्पांचे दौरे करत होती त्या दौऱ्यांना आता पूर्णपणे बंदी करण्यात आलेली आहे, म्हणून पाकिस्तानचे धाबे दणाणलेले आहेत. आणि इंटर बेसिन ट्रान्सफर जो या करारामध्ये होता, पश्चिमेकडल्या नद्यांचं पाणी पूर्वेकडे नद्यांकडे वळवण्याची तयारी होती, त्याला देखील आता स्थगिती मिळाली. पाकवरती काय परिणाम होईल ते देखील तुम्ही लक्षात घ्या. पाकिस्तानचे सत्तर टक्के शेती आणि पिण्याचं पाणी हे सिंधू प्रणालीवरती अवलंबून आहे. हा करार स्थगित झाल्यानंतर त्याला फटका बसणार आहे. सोळा दशलक्ष हेक्टर शेतीसाठी हे पाणी वापरलं जातं, त्याला आता धक्का बसणार आहे. नव्वद टक्के पाणी सिंचनासाठी वापरलं जातं, ज्यामुळे गहू, तांदूळ आणि ऊस, कापूस आणि इतर जे शेती तिथे पिकली जात होती त्याला आता त्याच्यावरती परिणाम होणार आहे आणि म्हणून पाकिस्तानला धक्का बसलेला आहे. पंचवीस टक्के जीडीपी ही पाकिस्तानची शेतीवरती अवलंबून आहे आणि लाखो लोकांची उपजीविका देखील या शेतीवरती अवलंबून आहे, त्याला देखील या कराराच्या स्थगितीमुळे धक्का बसणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जगातला जे जलटंचाईग्रस्त जे देश आहेत त्याच्यात पाकिस्तान हा सर्वात वरच्या नंबरला येतो. हवामान बदल आणि जलक्षमता याच्यामुळे उपलब्धता पाकिस्तानमधल्या पाण्याची दिवसेंदिवस घटत असताना सिंधू जलवाटप कराराच्या स्थगितीमुळे पाकिस्तानच्या नाड्या आवळल्या गेलेल्या आहेत. तोंड दाबून बुक्क्यांचा मार ज्याला म्हणतात तसा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. आजचा व्हिडिओ हा केवळ केंद्र सरकारने घेतलेला निर्णय काय होता आणि त्यातला महत्त्वाचा जो निर्णय काय होता त्याच्यावरती होता. हिंदू नरसंहार जो पहलगाममध्ये दोन दिवसापूर्वी झालेला आहे, धर्म विचारून हत्याकांड करण्यात आलेलं आहे, हे पहिलं नाहीये. दहशतवाद्यांनी, आतंकवाद्यांनी या पहिले देखील अशा घटना केलेल्या आहेत, अशी निर्घृण हत्या केलेली आहे, हिंदूंना अशा प्रकारे मारण्यात आलेलं आहे आणि हे हिंदूंनी विसरू नये म्हणून त्या त्या तारखांसह Official Ajay Nikteच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आणलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून कळवा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. आपली रजा घेतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की सबस्क्रिप्शन नक्की करा. धन्यवाद.